नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मला जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी थेट नगराध्यक्षपदाच्या अ, उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं अ, राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट, उबाठा, रासप, डी पी आय अशा सर्व पक्षांचा समावेश असणाऱ्या पक्षाकडून मला आज अ, उमेदवारी जाहीर झालेली आहे. नक्कीच जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि माझी कार्यक्षमता आणि अ, हे ओळखूनच आणि कार्यकर्त्यांच्या सगळ्या आग्रहाखातर ही उमेदवारी दादांनी आम्हाला दिलेली आहे. अ, नगराध्यक्षपदाच्या स्वतः मी उमेदवार आणि तेवीस नगरसेवक आदरणीय विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने विजयी होतील हा विश्वास आम्हाला आहे.